नाही, असं नाही चालणार. ते आम्हाला जाऊ द्या. काय काय चालणार तुमचं तुमचं काय काम आहे ते तुमचं काम आहे. तुम्ही आम्हाला जाऊ द्या. आम्हाला जर आम्हाला काय तुम्ही करा ना.
आम्ही पुढची कारवाई करू.
आमचा साहेब, सर, सर, आमचं काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला काय कारवाई करायची आमच्यावर तुम्ही करा, पण आमच्या काही जाऊ द्या. तुम्हाला आमचं काम आम्हाला करू द्या, तुम्हाला तुमचं काम तुम्ही करा. जर आमच्या काही नसेल जाऊ द्यायच्या, तुम्ही आम्हाला ताबडतोब अरेस्ट करा.
कुणी अडथळा करत असेल शासनाच्या अ, ह्याला कारवाईला तर त्यांना ताब्यात.
ए बबन बबन एकदम पुढे जाऊ नको, पाट नाही ना यार.
असं मारा काळोखे पाटील चला.
थांबा, आता मध्ये येऊ नका.
बाबा डॉक्टर, ओ बाबा,
आरामाने घ्या, काय काळजी नाही. आरामाने काय काय नाही, तुम्ही काळजी नका.
बाबा बाबा
हो, मी आहे तुमच्या बरोबर. मी तुमच्या बरोबर आहे. काय
हो, त्यांना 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 पण येऊ द्या सोबत. थांबा.
हो, मी आहे बरोबर.
हो पाटील, हो तुम्ही
जरा जरा वर सरका, वर सरका, वर सरका, वर सरका.
हो मॅडम.
जरा वर सरका. पड्या हो, स्ट्रेचर जरा इकडे
वरती घे बाबा.
आहे, मी आहे बरोबर आहे.
स्ट्रेचर उचला वर.
चला चला.
पड्या थांबा.
बरोबर, कारण बरोबर.
हो पडा हो, तुम्ही फक्त स्ट्रेचर जर तिकडे ओढा. एक मिनिट थांबा थांबा, तसं नाही.
आप करा ना.
पुढे मला काय होईल ते होईल, पण मी जोपर्यंत माझं उपोषण सोडण्याची जबाबदारी तुम्ही घेत असाल, जो मी जोपर्यंत शरीरात प्राण आहे शेवटच्या थेंबापर्यंत मी लढणार आहे आणि
हो, मी येथेच आहे, शेजारी. मी नंतर करतो पुन्हा फोन.
मी कुठल्याही परिस्थितीत उपचार घेणार नाही.
थोडा वेळ, थोडा वेळ
माझं जर काय झालं मध्ये ॲम्ब्युलन्समध्ये सुद्धा तुम्ही जबाबदारी घेत असाल तर मला इथनं हलवा, नाहीतर मी माझी जबाबदारी मी घेतोय. माझं काही इथं होऊ दे. आज Maharashtra वारकरी महामंडळाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, वारकरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष, ते जे काय निर्णय घ्यायचा पुढे ते घेतील. तुम्ही आहे असं आम्हाला अरेस्ट करा, मी जेलमध्ये उपोषण करेन. आम्हाला काही किंमत नाही शासनामध्ये. पालकमंत्री आम्हाला सांगतात त्यांना दोन लाख रुपये आम्ही पाठवून देतो, त्यांनी उपोषण मागं घ्यावं.
बोलणार जास्त नाही बोलणार आता.
आम्ही काय आम्ही काय एवढे रस्त्यावर पडलेलो आहोत?
त्यांना नाही बोलणार, बोलले चक्कर येईल, खाली पडाल पुन्हा ताबडतोब एका क्षणात संपून झाला पण.
ही किंमत
हो, त्यांना त्यांचं काम करू द्या, आपलं काय नाही.
ही आमची जे.
या ठिकाणी जे आंदोलन सुरू आहे, आमरण उपोषण सुरू आहे, योग्य न्याय आम्हाला मिळत नसल्यामुळे योग्य न्याय मिळावा म्हणून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी तथा शासनाला जागं करण्यासाठी आम्ही रास्ता रोको करण्याचा एक लोकशाही पद्धतीने शांतता मार्गाने निर्णय घेतला आणि त्यावर आमच्या गायीसुद्धा आम्हाला पुढे घेणं आवश्यक होत्या.
पाठी घ्यायला सांग ना त्याचा. बबन जरा मागे घे ना.
पण पोलिसांनी त्यांची दडपशाही सुरू केली आणि आमच्या गायी थांबवल्या आणि आम्हाला सुद्धा थांबवण्याचा प्रयत्न करत असताना आम्ही त्यांना एका वाक्यात सांगितलं, आम्हाला आमचं काम करू द्या, तुम्ही तुमचं काम करा. तर त्यावेळेला अत्यंत चुकीच्या पद्धतीने आम्हाला त्यांनी आता गाडीत अशा प्रकारचा बसवायला प्रारंभ केला आणि आम्हाला कुठे नेतात आम्हाला माहीत नाही, ते त्यांच्या पद्धतीने काय निर्णय घेतील ते घेतील, पण कुठल्याही स्थितीत आम्हाला न्याय मिळालाच पाहिजेत. न्याय मिळण्यासाठी आम्ही झगडतो आहे, गायीसाठी झगडतो आहे. गाय ही देशाची माय आहे. मग अशा अनुषंगाने आणि हिंदुत्ववादी सरकार आहे, एक गोपालक सरकार आहे असं म्हणवलं जातं, तर मग त्यांनी आता त्यांची प्रक्रिया त्यांनी गोपालकत्वाची त्यांनी स्वीकारावी आणि आम्ही आमची काम आमचं आम्ही आमचं काम करतो आहे. जर त्यांना गाई सोडून द्यायचे असेल ते सोडून देतील, आत घालायचे आत घालतील.
जबाबदारी आता प्रशासनाची.
प्रशासनाची जबाबदारी गायीच्या संदर्भात, कारण आता आम्ही गायीपर्यंत इथपर्यंत आलो आहे. आता प्रशासन काय निर्णय घ्यायचा त्यातलं कुठली जरी अडचण आली तर ते पोलीस प्रशासन त्याला जबाबदार असेल.
आता
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.